तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आजचा विषय असा आहे, आपला वाडा हलून आलाय मित्रांनो आणि काराटीच्या काळवाटामध्ये आलाय बरं का मित्रांनो, लोणी पाटीच्या खालतं आणि जळगावच्या वरतं मधीच एका काळवाटात बेंद या परिसराचं नाव आहे बेंद म्हणून. तर त्या बेंदला वाडा आला मित्रांनो. इकडं वस्ती नाही पास्ती नाही काही नाही, जवळ चार्जिंगचा प्रॉब्लेम आहे आणि पाणी बकऱ्यांना चित्राबाला वापरायला भरपूर आहे, परंतु झाला विषय काय, आम्हाला प्यायचं पाणी थोडं आळनाट आहे, त्यामुळे लांबून पाणी आणायला लागतंय. बरं आपल्या सत्तरची गाडी होती मित्रांनो, सत्तरच्या गाडी हो काही दोन केंड भरून आणि त्यांना दोन केंड प्यायला आणली ते, आणि अनुसायाने इकडं आपली वापरायला पाणी भरपूर हे केले बरं का. आणि इथं दोन मुली माझ्या झोपली त्या. बाय रुक्मा काय ग, हा रुक्मा, हे रुक्मू, काय ग बाई, I हसते हसते. बर बर बर, मी आता मेंढरा का जातो बाया. हा चला सत्तर चलो आपण आता काय इथं या ठिकाणी सावली गेलती. अनुसया काय करते ग? हा बर, अनुसया इथं कागदात लपली ती काहीतरी करती, कटळतलं काढती. तर अशा ठिकाणी मित्रांनो आपल्या आता चार साडेचार वाजत आली ताई. आता का हे लिंब पाडायची तर हे आता आणि बघा ह्यो अर्धा लिंब राहिला, तो लिंब पाडायचा डाळा बरं का. चल मला आता भूक लागली, जरा पाणी आणाय गेलो लांब गाडीवर, दोन तीन किलोमीटर पाणी होतं ते आणलं पाणी.
कुठं गावलं हो पाणी?
अरे पाणी पार त्या ह्याच्या साहेबाच्या वाडीच्या खालतं मोटर चालू होती.
चांगलं आहे का पाणी? पिऊन बघितलं का?
बघितलं पिऊन, चांगलं पाणी.
नाही तर खरं डाळणी असायचं आजार.
नाही नाही चांगलं पाणी. तर इकडं पाहू शकता मित्रांनो, सगळं जिकडं बघेल तिकडं असं काळवाट बरं का. आणि आप्पा आणि जायराय म्हातारी तिथं मेंढरापाशी आहे बरं का. तर आता सत्तर मी मेंढरापाशी जाणार आहे आणि मला थोडीशी भूक लागल्यासारखी झाली, त्यामुळं ह्या ठिकाणी अनुसायाने मला कानावलं, आम्हाला दिवाळी थोडीशी बनवली होती, ते कानावलं आहे तर थोडंसं.
तुला खायचंय वाटतं.
आता दोन चार कानावलं हातात घेतो आणि जातो आपल्या मेंढराकडं. मला थोडं पाणी दे का प्यायला. आणि हो का, हे अशा प्रकारची दिवाळी आमची.
सगळं तिथं तवलीत तवलीत पाणी हे ना प्यायचं.
पाला पाडायच्या आधी खालती जावं लागेल.
तवलीत पाणी हे चांगलं प्यायचं.
एवढंच पाणी राहिलं होतं तंबलीत.
हो.
तर मित्रांनो एवढंच पाणी रात्री आणलं होतं प्यायचं. आता काय आजचे दिवस नाही काय अडचण. तर कानावला खातोय मित्रांनो, एक कानावला आपली दिवाळी खायला बरं का.
करंजी.
दिवाळी करायला काय भेटली नाही, थोडं आडवं आलं आडवं आडवं येत गेलं, त्यामुळे दिवाळी काय आम्ही जास्त बनवली नाही मित्रांनो. परंतु थोडीशी बनवली होती आपली, नको अशी सुनकी घालवाय दिवाळी म्हणून थोडीशी करंजी आणि ते शंकरपाळ्या बनवल्या होत्या. शंकरपाळ्या तर संपल्या, पण कानावलं आहेत.
तर मित्रांनो ह्या ठिकाणी रा काल रात्री आपण अर्धा लिंब पाडला होता. हो का, ह्यो असा हिकुडचा बरं का, इथं शेंडा ठेवलाय मस्तपैकी आणि ह्यो अख्खं सगळं हाणलं हिकुडच्या बाजूने. आणि पलीकडच्या साईडने राहिला लिंब, ते एका साईडने सत्तर आपला वर गेलाय, वर झाडावर चाललाय लिंबाव सत्तर दमाने बरं का.
चाललंय बाबा आता
हा येऊ आहे वर,
बघ तुझ्या
आलो असतो तर बरंच झालं असतं. बरं येतोच मी वर. हो
थांब खाली.
हान सपा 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 सपा, मी आलोच वर. शब्बास. अशा प्रकारे मित्रांनो आपण मेंढराला आहे ना लिंबाचा पाला पाडतोय. लिंबाचा पाला मेंढरा इतकी आवडीने खाती का नाही की नाद भरीच बाबा. तर चला आता मी बी वर जाणार आहे त्या पलीकडच्या साईटीला. आता मेंढरा येतील. तर मित्रांनो तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकता मी कसल्या झाडावर आलोय बरं का, वर लिंबाच्या झाडावर, आणि कसा बसलोय. अगदी इथं दोनच खांदाड इथं इकडं असं हा लिंब, मोबाईल आता पडायची भीती वाटते अशा प्रकारचे बरं का निर्गुळ झाड आहे हो का. तर चला थोडासा खालचा परिसर पाहूया आपण. तर हे आपलं मित्रांनो लिंबाचं झाड आणि पलीकडं सत्तर त्या ह्याच्यावर चाललाय बरं का, पलीकडं पाडतोय. तर ह्या ठिकाणी हो का या अशा प्रकारचा परिसर आहे इश्किनी. आणि इथून आपला वाडा दिसतोय बरं का असा. तर तर कसं काय परिसर आहे मित्रांनो, अगदी खट्ट दिसतोय. आणि हो का हे खाली इतकं खाली आहे बरं का मित्रांनो, कसं काय या अशा प्रकारचा डाळावर चढून पाडावं लागतो मित्रांनो. खाली जाता मी खाली जाणार आहे आणि
खाली कुठं जातोय?
खाली अर्ध्या मेंढरा आली मग पाला पांगवावं लागेल ना.
आड्याला खाली आर्मी थांबली तर नाही लगेच पाडतो तुम्हाला काय लागा पाडाय कोण
बोट कसं काय दुखतं तुझं?
हा आर मुरगाळलंय मुरगाळलंय त्या मधी मेंढरू जरा गेलो ती मला गा गाडी चालवाय म्हणलं तरी येत नाही, ताण येतोय त्या बोटावर.
बोट कसं काय दुखतंय? हा बळात आल्यासारखंच वाटायला लागलं. दमाने उतर.
काय बोट दुखतंय बाबा माझं लय.
तर मित्रांनो या ठिकाणी आपली लिंबाचा पाला पाडून झाला आणि मेंढरा आली बरं का. आता आपण वाढ वाढवली होती आप्पा. अहो कसं काय तिथं फुगली का मकाच्या वावरात?
आणि तरच होती पण काय तुम्ही लय टाइम लावला बाबा.
शाला का टाइम लावायला आता काय निरगुळी निरगुळी खांड येतं ते खांदाड
अय ह्याच्यावर ते कुऱ्हाड तिथे फांटा पाडील पाहिले जा म्हणून.
टक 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 पडेल वरतय.
तर मित्रांनो अशा प्रकारचा आमचा हा आजचा दिनक्रम झाला बरं का. तर हलून आपला वाडा काराटी पाटीजवळ आलाय. आणि वाडा हलवायचं कारण म्हणजे मित्रांनो आमच्या घरच्या रानात बाबा मुढाळ्याच्या रानात बाबा चारा कमी असतो आणि त्या ठिकाणी इतकी जित्राब सांभाळणं म्हणजे सोपं नाही. तर दिवस मावळा गेलाय वरती आप्पा ज्वारीच्या साईडला आहे आणि ह्या ठिकाणी अशा प्रकारचा चारा बरं का मित्रांनो. तर चारा तुम्ही पाहू शकता कसा आहे. आणि म्हणजे फिराई येणं महत्वाचं हेच आहे बरं का, चारा मेंढरा लक्ष्मीसाठी चारा पाहिजे आपल्याला. तर आता थोडंसं आपण आप्पाशी गप्पा मारू.
हालून आलाय काराट पाटीला.
मग आप्पा कसं काय?
वाडा हालून आलाय काराट पाटीला, वाघमोडा पाहुणा आलाय आणि पडी सोडली तर त्या काळवटाला चरायला उत
हा हा होईल मग
त्या चोरीच्या कडे काय दोन दिवस झाला आलाय वाडा इथं. यशवंत भाऊ आलता तर म्हणलं हा एक करायचं नका ताणू चरून या मेर.
गेले हो, फुगून बाहेर निघली आता.
आणि काय आता फुगले आणि काय म्हणला नका ताणू.
हो मग काय आता.
हा
तर मित्रांनो हो का या अशा प्रकारचा चारा बरं का. आणि तो मिनिट थांबले की अरे आप्पा ह्यो आगुटीला चारा नाही, असा चारा आहे यंदा.
मग मग
पाऊस पाणी यंदा त्यामुळं चारा पडलाय.
चलो का मग पुढे.
हा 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 मेढ गेली मोर. तर मित्रांनो यंदा झालाय का विषय, पाऊस पाणी भरपूर असल्यामुळं ह्या काळवाटीच्या रानाने लय चारा आहे बरं का. लय म्हणजे लय येड्यागत हिरवा चारा गवात. अजून आम्हाला आठवडाभर गावात चारणार आम्ही हळूहळू डिगी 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 डिगी. आता बारामती मोरगाव जेजुरी हायवेच्या कडनी बरं का. तर अशा प्रकारचा आता माझी मावशी आणि काका आज मिळली त्या, त्यांचा आपण उद्या रिपोर्ट पाहू कसा कसा आहे बरं का. तर थांबू का इथं मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच बरं का.